नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गारमेंट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमचं नवीन शॉप आहे आणि ज्यांचं नवीन कपड्याचं शॉप आहे किंवा ज्यांचं छोटं शॉप आहे की ज्यांना MANUFACTURER मिळत नाहीत आणि त्यांना डिस्ट्रीब्युटर मिळतात आणि त्यांना त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल परचेस करावं लागतं. वेगवेगळ्या सायझेसचं कलेक्शन तुम्हाला घेऊन मोठ्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावं लागतं. तर आपल्याकडे असं नाही, आपल्याकडे वेगवेगळ्या सायझेसमध्ये तर तुम्हाला मिक्स कलेक्शनमध्ये असं मटेरियल मिळणार आणि तुम्ही हे जे मटेरियल आहे ते परचेस करून तुम्ही जास्त प्रॉफिटमध्ये तुमच्या शॉपमध्ये ते विकू शकता. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉर्डसेट आहे, असे जे कॉर्डसेट आहेत हे आता नवीन ट्रेंडिंगमध्ये वेटिगन फॅब्रिकमध्ये हे कॉर्डसेट आहेत. याला मिरर वर्कचं पण असं छान काम दिलेलं आहे. हे सायझेस जे आहेत हे सायझेस तुम्हाला तुमच्या ऑर्डरप्रमाणे आपण बनवून देऊ शकतो किंवा माझ्याकडे रेडी जास्त करून प्लस सायझेस असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं मटेरियल सुद्धा अडकून राहणार नाही आणि तुम्ही जास्त प्रॉफिटमध्ये तुम्ही हे मटेरियल विकून पैसे कमवू शकता. तर अशा वेगळ्या पद्धतीचे जे फॅब्रिक, वेगवेगळ्या प्रकारचे जे कुर्तीज आहेत ते तुम्ही मटेरियल परचेस करून तुम्ही हे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवून ते विकू शकता. असे बघा सिल्कमध्ये पण आहेत. ते आता कॉर्ड सेटला तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला पॉकेट सुद्धा ॲड आहे आणि अटॅच सुद्धा बाहेर सुद्धा अटॅच आहेत. आता हे सिल्कचं जे आहे त्या सिल्कचं सुद्धा असं तुम्हाला मटेरियल मिळेल, एम्ब्रॉयडरीचं मटेरियल आहे. तर असे जे मटेरियल आहे तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये ठेवून तुमच्या शॉपमध्ये तुम्ही भरपूर प्रकारचा प्रॉफिट कमवू शकता. कॉर्ड सेट तर आता खूप ट्रेंडिंगमध्ये, कॉर्ड सेट हा खूप ट्रेंडिंगमध्ये पॅटर्न चाललेला आहे. ह्याला पॅन्ट पण आहे आणि असे प्रिंट्स कट आहेत बघा. हे जे आहेत ते अशा प्रकारचे वेगळ्या पद्धतीचे जे कुर्तीज आहेत, नाईटीचं कलेक्शन, कुर्ती पॅन्टचं कलेक्शन, असे वेगळ्या पद्धतीचे तुम्ही कलेक्शन घेऊ शकता. हे बटन्स पण असे लावलेले आहेत. अशा वेगळ्या प्रकारचे जे कलेक्शन आहे ते तुम्ही घेऊन तुम्ही मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला हे सगळं मटेरियल मिळणार आहे. तर उचला फोन आणि नावा माझ्या कनेक्ट करा माझ्या नंबरवरती. असे जे वेगळ्या प्रकारचे कॅटलॉग मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. तर हे बघा, सिल्कचं पण असे पीस आहेत. हे सगळे चांगले latest आणि चालणारे असे 3 पीस सूट, त्याच्यानंतर 2 पीस सूट, कॉटनचे सूट, अशा वेगळ्या प्रकारचे जे मटेरियल आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. तर आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे रेडी पीस बघा, हे कटिंग सेक्शनमध्ये आपले असे असतात, हे रेडी पीसेस आहेत. त्याच्यानंतर हे जे फॅब्रिक्स अवेलेबल आहेत ह्या फॅब्रिकचे आपण पॅटर्न कट करून आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्याच्यानंतर अशा वेगळ्या प्रकारचे सिल्कचे फॅब्रिक आहे, त्याच्यानंतर वेटिकनचं फॅब्रिक आहे, असं कॉटनचे फॅब्रिक्स आहेत, रेयॉनचे फॅब्रिक्स, असे भरपूर प्रकारचे फॅब्रिक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही आपली एम्ब्रॉयडरीची मशीन आहे, याच्यावरती आपण सगळं एम्ब्रॉयडरीचं वर्क करतो. त्याच्यानंतर बाकीचं जे सगळं मटेरियल आहे ते आपलं इथं ह्या सेक्शनमध्ये असतं. त्याच्यानंतर बघा एम्ब्रॉयडरी केलेले जे पॅटर्न्स आहेत की जे आपण अजून कटिंग पेंडिंग कटिंग ह्याचं आहे, असे पॅटर्न जे आहेत ते आपण इथे स्टोअर केलेले असतात. ह्याचं कटिंगचं काम चालू आहे. तर हे बघा आता माझा रेडी केलेला पीस आहे, तर त्याचं हे वर्क चालू आहे. खूप छान पद्धतीचं असं मिरर वर्क केलेलं आहे. तर अशा ज्या वेगळ्या पद्धतीचे जे फॅब्रिक्स आहे त्याच्यावरती आपण वर्क करतो आणि नंतर आपले सगळे पॅटर्न्स डिसाईड करतो. तर हे असे जे वेगळ्या पद्धतीचे जे तुम्ही मटेरियल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ऑर्डरप्रमाणे सुद्धा आपण कटिंग मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तर उचला फोन आणि बिंदास तुम्ही माझ्या नंबरला कॉल करून तुम्ही कॅटलॉग मागवा आणि किंवा माझ्या पुण्यामध्ये ज्या शॉपमध्ये माझ्या दिलेल्या ॲड्रेसवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे माझ्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.